नमस्कार मित्रांनो. मित्र हो, माझे मित्र शिरीष भाऊ व त्यांच्या पत्नी निर्मला वहिनी आज डोंगरातील रस्त्याने जात होते. हिवाळ्याचे दिवस, थंडीचे दिवस, खूप थंडी पडली होती. संध्याकाळची वेळ, 6:30 वाजले होते. पण दोघे घाबरले होते. रस्ता निर्मनुष्य, एकही वाहन नाही. रस्ता चांगला डांबरी, पण डोंगराळ भागातून त्यांच्या गावाकडे जाणारा. निर्मला वहिनी म्हणाल्या, बघा संध्याकाळ होऊन गेली. मी अगोदरच आपणाला म्हणत होती लवकर निघा, लवकर निघा, पण तुम्ही कुठे ऐकता. मित्रपरिवार भेटले, सारख्या गप्पा मारीत बसले. शिरीष भाऊ म्हणाले, अगं पण नंतर आपण बाजारात गेलो, तू किती वेळ लावला खरेदी करण्यासाठी? त्याच्यानंतर मग गाडीच पंक्चर झाली आपली मोटरसायकल, मग मी काय करणार? आणि गॅरेजवाल्याने पण खूप वेळ करून दिली. निर्मला वहिनी म्हणाल्या, जाऊ द्या, आता समोर रस्त्याकडे पहा व जोरात गाडी चालवा. गप्पा मारीत आपण बसू नका, गप्पा आपण घरी पण मारू शकतो, पण आता पटकन जोरात गाडी चालवा आणि आपण लवकर घरी पोहोचू. झाले. अंधार पडू लागला होता. डोंगराळ भाग, चढ उताराचा रस्ता, मग दाट जंगल आणि डोंगराळ भागातील रस्ता तब्बल 15 किलोमीटर लांब होता. रस्त्यात चोर लुटारू व हिंस्र प्राणी असतात. ते दोघे घाबरले होते. खरंच आपण लवकर घरी निघायला हवे होते. आता शिरीष भाऊ तरुण तिशीचे व वहिनी 25 वर्षाची होती. दोघे तरुण होते. त्या रस्त्यात संध्याकाळ होताच कोणीही जायचे नाही. कारण तसेच होते, खूप अपघात घडतात. आणि त्या रस्त्याच्या पुढे गेले की ते लहानशा खेड्यात राहत होते. त्यांचे गाव तालुक्याच्या गावापासून जवळजवळ 30 किलोमीटर होते आणि ते तालुक्याच्या गावी बाजार करण्यासाठी आले होते. संध्याकाळ झाली का त्या रस्त्याने कोणीच वापरायचे नाही. त्या डोंगरातील रस्ता फार भीतीदायक व भुताटकी पण आहेत असे बरेच लोक सांगतात आणि लोकांना अनुभव होता. घाबरून कोणीच जायचे नाही. संध्याकाळ झाली का त्या रस्ता सुमसाम, चांगला डांबरी रस्ता होता तरी सुमसाम होता. आणि आज असा प्रसंग आला होता की ते एकटे नव्हते, सोबत त्यांच्या पत्नी होत्या.
निर्मला वहिनी, बापरे, त्याच्यामुळे त्यांना जास्त भीती वाटायला लागली. तरी सकाळी ते लवकर 9 वाजताच तालुक्याच्या गावी आले होते. पण मित्रपरिवार भेटला, बाजाराला उशीर झाला, ते 5 वाजताच निघाले. गाव सोडून ते त्यांच्या गावाच्या रस्त्याला लागले. रस्त्याला लागता बरोबर त्यांची गाडी पंक्चर होऊन गेली. शिरीषभाऊ म्हणाले, बापरे, बरं झालं आपलं नशीब, रस्त्यात गाडी पंक्चर झाली नाही. संपूर्ण डोंगर आणि चढ उताराचा रस्ता, जंगल, किती हाल झाले असते आपली, संध्याकाळ झालेली, काय करणार. त्यांनी आजूबाजूला पाहिलं, गावाच्या बाहेर एक लहानसे मोटर गॅरेज होतं. मोटरसायकली वगैरे रिपेरिंग, तिथं 3-4 नंबर लागलेले होते. आता यांनी सांगितलं की बा मला पुढे जायचे, लवकर करा. पण तो गॅरेजवाल्याने ऐकलंच नाही. तो ना हे अगोदर आलेले आहेत, यांनासुद्धा बाहेर गावाला जायचे. बस त्यांच्या गाड्यांचे पंक्चर वगैरे काढल्यानंतर शिरीषभाऊंचा नंबर लागला. मग गाडीचे पंक्चर वगैरे पूर्ण काढला, तोपर्यंत 6:30 वाजून गेले होते. हिवाळा म्हटला म्हणजे 6, 6:30 वाजले तिथं अंधार पडायला सुरुवात होऊन जाते होती. पटकन ते आपल्या गावाकडे निघाले. आपण एकटे नाही व पत्नी पण सोबत आहे. रस्ता भयानक म्हणून प्रसिद्ध आहे. पण इलाजच नव्हता, काय करणार. निर्मला वहिनी म्हणाल्या, बघा गाडी जोरात घ्या, मला भीती वाटते आहे, आपण लवकर निघून जाऊ, अंधार पण पडत आहे. गाव सोडलं, रस्ता बराच सरळ होता. मग 4-5 किलोमीटर आले, तेवढ्या डोंगराळ भागाचा रस्ता लागला. आता ते जोरात गाडी चालूच शकत नव्हते. मध्येच खोलदरी रस्ता, उताराचा चढ उताराचा रस्ता आणि डोंगरात घनदाट जंगल होते. दोघी आता घाबरले होते. भीतीमुळे जर गाडी स्लिप झाली किंवा चढावावर बंद पडली तर काय होईल, ते घाबरत होते. संपूर्ण 15 किलोमीटरचा रस्ता खूपच चढ उताराचा होता. गाडी स्लिप व्हायला नको किंवा समोरून एखादे वळणावर एखादी गाडी आली आणि जर टकराव झाला तर, म्हणून गाडी हळू चालवणंच भाग होतं. ॲक्सिडेंट होण्याची भीती होती. आता 15-20 मिनटं झाले असतील, म्हणजे 7 वाजले, 7 वाजून गेले असतील. पूर्ण काळोख झाला होता. खोल भागात जाताच त्यांना भीती वाटायची. केव्हा एकदाचा रस्ता संपतो असे दोघांना झाले. भीतीमुळे ते आपसात गप्पा पण मारीत नव्हते. रस्त्यात फक्त गाडीचा लाईट, प्रकाश व गाडीचा आवाज. रस्त्यात त्यांना एकही वाहन भेटले नाही व कोणी मनुष्यसुद्धा दिसला नाही. निर्मलाताई म्हणाल्या, बापरे, असे वाटते आहे की रात्रीचे 12 वाजले आहेत. बापरे, निर्मलाताईचा जीव घाबरत होता. आता ते म्हणाले, सावकाश गाडी चालूच नका, जोरात चालवा. शिरीषभाऊचा नाईलाज होता, मी जोरात चालूच शकत नाही, अचानक समोरून वळणावर एखादी गाडी आली तर आपली टक्कर होईल, आपण डायरेक्ट दरीत पडू, नको नको. ते हळूवार गाडी चालवत होते आणि चढ उतारावर गाडी बंद पडण्याची भीती वाटत होती. निघाले ते असे बरंच अंतर येऊन गेले. त्यांना वाटलं चला आपण आता नेमका जंगलाच्या मध्यभागी आलेलो आहे, डोंगराळ भागाच्या.
आणि काय झालं, निर्मलाताई म्हणाला, बापरे, रात्रीचे 12 वाजले तर नसतील, तर कसं शक्य आहे, आपण तर आता निघालो, 7 वाजले असतील आता. तेवढ्यात शिरीष भाऊ एकदम दचकले. त्यांनी गाडी थांबवली. निर्मलाबाई म्हणाल्या, अहो गाडी का थांबवली, वाघ वगैरे आहे का समोर? शिरीष भाऊ म्हणाले, दूर समोर डोंगराच्या पायथ्याशी रस्त्याच्या कडेला एक स्त्री उभी आहे, काय करू, एवढ्या अंधारात एकटी कशी काय? निर्मला वहिनींनी पाहिले, गाडीच्या फोकसमध्ये समोर दूर डोंगराच्या पायथ्याशी आणि रस्त्याच्या बाजूला एक स्त्री उभी होती. त्या म्हणाल्या, कदाचित ते पण आपल्यासारखेच गाडीने जात असतील, एकटे असतील, कुणीतरी सोबत मिळेल म्हणून थांबले असतील किंवा लघवीला वगैरे उतरले असतील, गाडी थांबवली असेल. चला आपण जवळ गेल्यावरच तिला विचारू. मग शिरीष भाऊंनी गाडी सुरू करून हळूवार तिच्यापर्यंत गाडी आणली. गाडीच्या उजेडात त्यांनी पाहिले तर रस्त्यात एक मोटरसायकलसुद्धा नव्हती. हां, मोटरसायकल नाही बाई, कसं का उभी? हळूहळू गाडी तिच्यापर्यंत आणली. निळी साडी व लाल शाल त्या बाईने पांघरला होता. तोंडसुद्धा झाकून दिलं होते, फक्त तिचे डोळे चमकत होते. 20-25 वर्षाची तरुण बाई, आता फक्त डोळे उघडे होते. आता फक्त ते 20-25 फुटावर आले आणि अचानक गाडी बंद पडली. एकदम अंधार झाला. बापरे, पूर्ण अंधार झाल्यावरसुद्धा त्या पूर्ण निळी साडी आणि लाल शाल घातलेली चमकत होती. निर्मताई म्हणाल्या, अहो तुम्ही गाडी का बंद केली? शिरीष भाऊ म्हणाला, काय करू, मी गाडी बंद नाही केली, ती बंद पडली. गाडीचे लाईटसुद्धा लागलेले नव्हते. निर्मला वहिनीने त्या बाईला विचारले, अगं बाई, तू एवढ्या अंधारात एकटी कशी काय उभी आहे, कोणी नाही का सोबत, आणि तू काय करते उभी राहून? ती बाई काहीच बोलली नाही. शिरीष भाऊंना भीती वाटली की काय हे कोणी आहे, आणि अंधारात मस्त तिचे कपडे कसं काय चमकतायत. दोघं आश्चर्याने पाहू लागले. ती बाई काहीच बोलली नाही. परत निर्मला वहिनी म्हणाल्या, अगं ताई, तू एवढ्यात अंधारात एकटी कसं काय उभी आहे आणि तुला भीती नाही का वाटत? तू एकटी आहे का, का कोणी आहे तुझ्यासोबत? ह्या वेळेला मात्र ती तरुणी थोडीशी हलली. तरुणी एकदम हसू लागली. तिचे हसणे फार गोड होते आणि हसता हसता ती अचानक अदृश्य झाली. बापरे, अंधारात कोणीच नाही. दोघे एकदम दचकले. दोघांच्या अंगावर एकदम काटा आला. घाबरून शिरीष भाऊने गाडी सुरू करायचा प्रयत्न केला. किक मारताच गाडी सुरू झाली आणि गाडीच्या लाईट्स लगेच सुरू झाला. समोर बघतो तर जे 15-20 फुटाच्या अंतरावरती जी स्त्री उभी होती ती गायब झाली होती. त्यांनी लगेच हँडल इकडे तिकडे फिरवलं, कुठंच नाही. अरे एवढ्यात गेली कुठे ही? दोघांच्या अंगाला एकदम थरकाप सुटला. घाबरले ना दोघं, काय करणार आता, अरे ही गेली कुठं आणि अंधारात कसं काय गायब झाली?
दोघांना दरदरून घाम आला. शिरीषभाऊ म्हणाले, एवढ्यात ती गेली कुठं? आजूबाजूला पाहून बी कुठे दिसत नाही. तिने आरोळ्या म्हणाले, ए ताई कुठे तू, काही कुठं आहे तू? आवाज नाही, काहीच नाही. आता निर्मला त्यांना धडकी भरली होती. ते म्हणाले, चला लवकर जाऊ, गाडी जोरात घ्या, मला भीती वाटते. त्यांच्या आवाजात कापरे भरले होते. निर्मला वहिनी म्हणाल्या, अहो पटकन गाडी सुरू करा, चला चला लवकर, मला भीती वाटते, ती एवढ्या अंधारात कसं काय गायब झाली? आणि ती हसली होती. तेवढ्यात त्या घनदाट अंधारात परत हसण्याचा आवाज आला. घाबरून त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही. फक्त अंधारात जोरजोरात हसण्याचा आवाज येत होता. तीच स्त्री जोरात हसत होती. बापरे! पटकन शिरीषभाऊने गाडी पळवली, पुढे आले. निर्मला वहिनी म्हणाल्या, अहो आता अजिबात गाडी थांबवू नका, काहीही दिसले तरी. आता शिरीषभाऊंनी गाडीचा स्पीड वाढवला, पण डोंगराळ भागातील चढ उतार रस्ता, गाडी बंद पडली तर नको. पुन्हा त्यांनी मंद गतीने गाडी चालू ठेवली. निर्मला त्यांनी मागे वळून पाहिलं, कोणीच दिसत नव्हतं. थोडे पुढे आले. आता 5-1 मिनटं झाले असतील, थोडे पुढे आले. निर्मला वहिनी मागे वळून अंधारात पाहत होत्या, पण काळ्याकुट्ट अंधारात काहीच दिसत नव्हते. एकही वाहन येताना जाताना दिसत नव्हतं. काय करणार, काहीच इलाजच नव्हता. थोडे पुढे आले. आजूबाजूला डोंगराळ भागात घनदाट झाडी. आता रस्ता एकदम खोलगट भागात गाडी हळूहळू हळू उतरली. आता चढाव लागला. आता भागात गाडी आली, आता चढाव सुरू झाला. चढावर गाडी चढवताना आता अर्धा चढाव चढली गाडी आणि अचानक शिरीष भाऊंचं लक्ष गेलं. ते म्हणाले, बघ बघ बघ, ती बाई त्यावेळेला ती डाव्या हाताला होती, आता रस्त्याच्या उजव्या हाताला बघा, त्या डोंगराजवळ रस्त्याच्या बाजूलाच उभी आहे, तीच बाई आहे. बापरे, त्यांनी घाबरलं. गाडीच्या फोकसमध्ये ती बाई उभी होती. तीच बाई निळी साडी नेसलेली आणि लाल शाल अंगावर पांघरलेली, तोंड पूर्ण झाकलेलं, फक्त डोळे उघडे. बापरे, दोघांच्या अंगाला एकदम कापरे भरले. सुरेशभाई ओरडले, अरे बघ बघ काय करू मी, पण आता गाडी तर चढावावरती, मला परत सुद्धा फिरता येणार नाही, बंद जर पडली तर आता उजव्या बाजूला उभे, काय करू? निर्मला वहिनी पण घाबरल्या होत्या. त्या म्हणाल्या, बघा चढाव आले, गाडी थांबवली तर बंद पडेल, जोरात घ्या, तिच्या जोडून आपण थांबवू नका. बस त्यांनी मग एकदम जोरात गाडी नेली. तिच्या जवळ येताच ती परत जोरात हसू लागली. दोघांच्या अंगाला कापरे भरले होते. पुढे एकदम वळण होते, पण शिरीष भाऊंनी प्रसंगावधान राखून पटकन गाडी वळवली. पुढे चढाव संपला होता. गाडी वळवली नसती, गाडी जर वळवली नसती तर सरळ खाली खोल दरीत गाडी पडली असती. निर्मला वहिनीने मागे वळून पाहिले, ती रस्त्यात उभी होती. अंधारात सुद्धा तिची निळी साडीवर लाल शाल चमकत होती. हसण्याचा आवाज येत होता जोरजोरात. आता वळणातून पुढे गेल्यावर मात्र ते दिसेनाशी झाली. मागून हसण्याचा आवाज येत होता. बापरे! निर्मला वहिनीने शिरीषभाऊंना मागून घट्ट पकडले. दोघांचे अंग थरथरत होते. वळण व चढ उताराचा रस्ता संपतच नव्हता.
नंतर ती दिसलीच नाही. शिरीषभाऊ म्हणाले, मागे वळून पाहू नको. पण वहिनी घाबरून पाहतच होत्या. गाडीच्या आरशातसुद्धा शिरीषभाऊंना कधी दिसत नव्हती, रस्त्यात चालताना दिसत नव्हती, अंधार होता सर्व. 5-10 मिनटं झाली असेल, दोघांनी जोरजोरात चालले होते. आत थोडंसं पुढे आलं, त्यांना थोडंसं बरं वाटलं की बापरे, काहीतरी भयानक होतं, ती बाई कसं काय परत पुढे चालली. पण आता डोंगराचा रस्ता कसा का संपत नाही. त्यांना नवल वाटलं. ते म्हणाले, अगं हा डोंगराचा रस्ता फक्त 15 मिनिटात संपतो आणि अजून कसं का संपत नाही? का आपण फिरून फारून वापस तिथंच येतो आहे? तर फिरून फारून येणार कसं काय? फक्त चढ उताराचं आहे, घनदाट जंगलातून आहे, आपण गाडी थोडीच वळवली की ते आपण त्या जागेवर वापस येऊ, जाऊ द्या. मग ते असं कसं ते विचार करू लागले, पण गाडी मात्र बंद केली नाही. मग ते म्हणाले, हे बघ मोबाईलमध्ये बघ तर किती वाजले. निर्मला वहिनी म्हणाले, अहो मी तुम्हाला घट्ट पकडले आहे, हात सोडून खांद्याला लटकवलेली पर्समधून मोबाईल कशी काढू, जाऊ द्या, तुम्ही गाडी हळू चालवित आहेत म्हणून टाईम होतो आहे, जोरात गाडी चालवा. झाले. मग काय, आता गाडीचा स्पीड वाढला. पण घाबरत घाबरत शिरीषभाऊ चालत होते की वळणावळणाचा रस्ता, डोंगर उताराचे चढ उतार, अंधार जंगल, एखादं वाघ येईन, काही प्राण्याने हमला केला तर लांडगे कोल्हेसुद्धा त्या जंगलात होते. ते तशीच गाडी चालवत होती. पण त्यांनी पुन्हा त्यांना स्पीड वाढवायचे, परत कमी करायचे, कारण वळणच तेवढे होते. असे दोघं घाबरून चालवत त्यांनी आवाज एकदम बंद, एकही वाहन नाही. तर काय करा, कमाले वाहनसुद्धा नाही. आता किती वाजले असतील, तर किती वाजले, तुम्ही फक्त गाडी चालवत राहा, आपल्याला पटकन घरी पोहोचायचे आहे. बापरे, असं वाटत होतं शिरभाना की रात्रीचं मध्यरात्र होऊन गेलेली आहे, काय करा, थांबणं बी शक्य नव्हतं. रस्त्यावर एकही माणूस भेटला नाही की एखादं वाहनही आलं तरी बरं होईल, आपण त्याला थांबवू आणि त्याला सांगू आमच्यासोबत चाल बुवा, पण ते बी शक्य नव्हतं. बस गाडी हळूवार तरी हळूवारच गाडी चालवावं लागत होती. तर तसेच शिरभाऊ घाबरत घाबरत चालवत होते, थरथर कापत होते दोघं, घामे घुम. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा त्यांना खूप कापरे भरले होते. वहिनी म्हणाल्या, अहो जरा हळू सांभाळून चालवा बरं का, पडायला नको आपण, नाही तर आपण गेलो समुद्राच्या, ते काहीतरी भयानक आहे, भुताटकी आहे, बापरे काय करणार. बस असंच पुढे चालले होते. आणि ते डोंगराचा रस्ता संपतच नव्हता, घनदाट जंगल, चढ उताराचा रस्ता डोंगराळ भागात. आणि अचानक पुढे भर रस्त्यात तीच बाई उभी. तर दोघे घाबरले ना, बापरे, ते एकदम दोघे घाबरले. आता ती रस्त्याच्या मध्यभागी उभी होती. निर्मला वहिनी म्हणाल्या, बघा बघा, घाबरू नका व गाडी मुळीच बंद करू नका, ती मध्ये आडवी झाली तरी. मग काय, सीधं तिच्या जोडून जोरात गाडी घेऊन जायची, तिला धडशी लागली तरी घाबरायची नाही, पण गाडी आता जोरातच न्यायची, कारण ते हसते काय एवढ्या घनदाट जंगलात ती एकटी बाई कसं काय, आणि ते जोरजोरात कसं काय हसते, आता तिसऱ्यांदा दिसते. मग शिरीष भाऊनी गाडीचा थोडंसं स्पीड वाढवलाच होता, बस त्याच्यापर्यंत आले आणि एकदम तिला खेटून जोरात गाडी नेली. कारण इलाजच नव्हतं, डोंगराळ भाग, वळण, आणि वळणावरती काय करणार, तिला धक्का लागता लागता वाचले. तिच्या बाजूने गाडी काढली, पुढे पुढे गेले आणि अचानक ती मोठमोठ्याने हसू लागली. गाडी असं चालत असताना अचानक गाडीचा स्पीड खूप कमी झाला. अरे आता तर चढाव पण नाही आणि काय करणार, लगेच पुढे उतार लागला तरी गाडीचा स्पीड कमी. बापरे! शिरीष भाऊंना वाटले आपल्या गाडी कोणीतरी मागे घट्ट धरून खेचतोय. त्यांनी आरशात बघितलं आणि ते काय बापरे, त्यांना अंगाला एकदम घाम सुटला. अरे हा, खरंच ती बाई एक हाताने गाडीची कॅरी धरून मागे उभी होती व तिचा आकार खूपच मोठा झाला होता आणि ती खेचत होती आणि हवेत बरोबर तरंगत तरंगत त्या गाडीच्या मागे येत होती, पण ती जोरजोराने खेचत होती, खूप मोठा आकार. बापरे, ते घाबरले, म्हणाले बापरे आता आपण संपलं. ते घाबरून निर्मला वहिनींना म्हणाले, अगं तू मागे अजिबात वळून पाहू नको, देवाचे नाव घे, देवाचे नाव घे लवकर. असे म्हणताच निर्मला वहिनींना एकदम आठवण झाली आणि ते जोरजोरात म्हणू लागल्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शिरीषभाऊंच्या तोंडातून जोरजोराने आवाज निघले, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. बस दोघांनी मोठमोठ्यांनी जोरात म्हणायला सुरुवात केली. निर्मला वहिनींना माहीत नव्हतं की मागे वळून पाहू नको एवढं सांगितलं, ती मागे पडत येत असेल. तिने एकदम गाडीची कॅरी धरली अगदी. एक निर्मला वहिनींना माहिती नव्हतं, जर त्यांनी वळून पाहिलं असतं तर ते किंचडून गाडीच्या खालीच पडल्या असत्या. पण ते थरथर कापत होते आणि जोरजोराने श्री समर्थ समर्थ म्हणत होते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दोघेही जोरजोरात म्हणू लागले. आणि ते म्हणत असताना शिरीष भाऊने आरशात पाहिला, गाडीचा स्पीड पण हळूहळू वाढला आणि ती एकदम हवेत उडायला लागली आणि अदृश्य झाली. बापरे, गाडीचा स्पीड एक इतका जोरात वाढला, शिरीषभाऊने परत कसं तरी कंट्रोल केला आणि ते वळणावळणाचा रस्ता बरोबर संपवला. आणि काय 5 मिनिटात ते डोंगराळ भागातून डायरेक्ट सपाट मैदानावर येऊन गेले. बापरे, काय मग काय, शिरीषभाऊंना एकदम जीवात जीव आला. पण त्यांनी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त व निर्मला वहिनीसुद्धा जोरजोराने तसंच म्हणत होत्या. दोघांनी स्वामी समर्थांच्या नावाचा जप सुरू केला. गुरुदेव श्री गुरुदेव दत्त जप, दोन्ही जप जोरजोरात म्हणणं सुरू केलं. त्यांचे जप चालूच होता. श्रीभाऊमध्येच म्हणाले, हे बघ, देवाचे नाव घेणं बंद करू नको, चालूच ठेव. त्यांना तुम्ही पण बोलू नका, चालू ठेवा तुम्ही पण. बस दोघांनी जप चालूच ठेवला, पण तो सुद्धा मोठमोठ्याने. आणि गाडी पुढे सरळ रस्ता होता, आजूबाजूला शेती, डोंगराळ भाग संपला होता. बस शिरीष भाऊने एकदम गाडीच्या आता स्पीड वाढवला. आता काही भीती नव्हती, गाडी पडीन का स्लिप होईन. 4-5 किलोमीटर आले, बरंच अंतर आले, कोणी दिसलं नाही. बस तसंच त्यांनी गाडी पळवत पळवत आणली. इतकी स्पीडली गाडी आणली मग खूपच वेगाने. आणि एकदाचे त्यांचं गाव लागलं, अतिशय लहानसं खेडं. बस ते गावात घुसले. गावात एकदम शांत. एवढं लवकर कसं काय लोकं झोपले? चला हिवाळा आहे, थंडी खूप पडलेली, आजूबाजूला थंडी असल्यामुळे लोक घरात लवकर झोपले. आणि पण एवढ्या थंडीसुद्धा दोघांच्या अंग अगदी घामेघूम, संपूर्ण कपडे ओले चिम झाले, जसे काही पावसात भिजलेले. शिरीषभाऊंनी कशी तरी गाडी दारापुढे उभी केली. पटकन खाली उतरले. थरथरल्या हाताने त्यांनी घराचे कुलूप उघडलं. निर्मला वहिनी पटकनमध्ये आल्या. दोघांनी बाजाराच्या पिशव्या वगैरे सर्वमध्ये ठेवलं. जीवात जीव आला, आता एकदाची घरी पोचलो. पण मग काय, घराचे लाईट वगैरे लावले. दोघं तरुणच होते, घरात कोणीच नव्हतं त्यांच्याशिवाय. पटापट त्यांनी लाईट लावले. वहिनीने लगेच हातपाय धुतले, पटकन देवघरात आले. दिवा लावला. समोर श्री गुरुदेव दत्तांचा फोटो, स्वामी समर्थांचा फोटो, बाकीचे सर्व देव होते. दिवा लावला आणि हात जोडले, देवा परमेश्वरा, खरंच आज तुझ्या कृपेमुळेच आम्ही वाचलो. आम्हाला तुमची आठवण झाली. आपली आठवणच पडली होती, पण तुमचं आठवण होताबरोबर आपण आमच्या हाकेला धावून आलेत. खरंच आज आम्ही संपलोच होतो. आणि काय शिरीष भाऊ, निर्मला वहिनी ढसाढसा रडू लागलेत. त्यांना अश्रू अनावर झाले. अश्रू आवरता अर्थ की खरंच परमेश्वरा तू आहेस, आम्ही वाचलो, तुझ्याचमुळे वाचलो. स्वामी समर्थ आपण नेहमी म्हणता, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच आपण पाठीशी आहात, पण आम्ही काही काळ विसरलो होतो, पण आठवण होताच तुम्ही धावून आलेत. खरंच गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ताच्या कृपेने आपण स्वामी समर्थच्या कृपेने आपण वाचलो. खरंच त्यांना खूप आनंदही झाला आणि ते अश्रू आनंदाचेच होते. ढसा ढसा ते रडत होते. आणि फार मोठ्या संकटातून आमचे मित्र वाचले. त्यांनी मग नंतर ही मला कथा सांगितली, ती मी आपणास सांगितली. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा अशीच एखादी कथा घेऊन लवकरच सादर होईन. तोपर्यंत गुड बाय.